आमदार निलेश राणेंची प्रशासनावरती पकड असून ते राणेसाहेबांच्या पावलावर पाऊल टाकत काम करत असल्याचे गौरवोद्गार मंत्री योगेश कदम यांनी काढलेत. पाहूयात.
पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेलो असताना राज्यमंत्री म्हणून आढावा घेत असताना तिन्ही विधानसभेचा आढावा घेतल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली, जिल्ह्यामध्ये प्रशासकीय जे वातावरण असतं हे लोकप्रतिनिधींवरती प्रचंड निर्भर असतं. केसरकर साहेबांकडे आढावा बैठक घेतली, निलेशजींकडे आढावा बैठक घेतली, नितेशजींचा मतदारसंघ आहे तिथे देखील आढावा बैठक घेतली. उद्देश हा प्रत्येक तालुक्यामध्ये महसूल असेल, ग्रामविकास असेल, अन्न नागरी पुरवठा, अन्न प्रशासनाच्या बाबतीमधली प्रशासनाने काय काय तिथे उपाययोजना केलेल्या आहेत. परंतु मंत्री म्हणून आढावा घेत असताना शेवटी स्थानिक लोकप्रतिनिधींचा प्रशासनावरती असलेली स्थानिक लोकप्रतिनिधींची प्रशासनावरती असलेली पकड आणि शेवटी जर का लोकप्रतिनिधी सक्रिय असतील तर मंत्री म्हणून जास्त आढाव्यामध्ये आम्हाला तिथे काय म्हणतो आपण एफर्ट्स टाकावे लागत नाही. म्हणून काल ती एक प्रखरतेने गोष्ट जाणवली. कुडाळ मतदारसंघामध्ये निलेशजींनी ज्या पद्धतीने प्रशासन हाताळलेलं आहे, प्रशासनावरती ज्या पद्धतीने पकड आहे, मला वाटतं सन्माननीय राणेसाहेबांकडून त्यांनी केलेली आत्मसात गोष्ट ही त्याच्यामुळे लक्षात येते. राणेसाहेबांचं आम्ही लहानपणापासून पाहिलं की अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यांनी नाव कमवलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज निलेशजींचं ते एक बाब आम्ही नक्कीच पाहिली. विशेषतः आता देखील आपण चर्चा करत असताना आपण जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यावरती ऑलरेडी काम करतायत. म्हणून मला वाटतं एक तरुण मंत्री म्हणून आज जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरतो, दौरे करतो, त्यावेळेस सगळीकडेच असे लोकप्रतिनिधी पाहायला मिळत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.